विश्वकर्मा सेवा संघ जिल्हा नांदेड येथील शंकरराव चव्हाण सभागृहामध्ये आज चौदा सात दोन हजार चोवीस रविवार या दिवशी आज साजरा करण्यात आला. गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा, वधूवर परिचय मेळावा, हिरकणी पुरस्कार, समाजभूषण पुरस्कार इत्यादी पुरस्काराने समाजातील सगळ्या लोकांना सन्मानित करण्यात आलं. या ठिकाणी विश्वकर्मा सेवा संघ हा ज व यावर्षी दहावं वर्ष आहे. आजपर्यंत हा सेवा संघ कार्यरत राहिलेला आहे. याही पुढं कार्यरतही राहील अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि ह्या सेवा संघामध्ये का काम करणारे सगळे स सेवेकरी जे आहेत ते सगळे निष्प्रिय, कोणत्याही प कोणत्याही पैशाची किंवा कोणत्याही याची अपेक्षा, मानापानाची अपेक्षा न करता निस्वार्थीपणे या सेवा संघामध्ये काम करत राहतात. आणि ह्या सगळ्या तळमळीमुळे या सेवा संघाचे नवतरुण जे आहेत, नांदेड जिल्ह्यामधले आहेत, आजूबाजूच्या तालुक्यामधले पण आहेत आणि सगळे मनमिळाऊपणानं या सेवा संघात काम करतात आणि गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार, वधूवर परिचय मेळावा हा यशस्वीरित्या पार पाडतात. या सोहळ्यासाठी बरेच आप आम आमच्या विश्वकर्मा समाजातीलच मान्यवर जे मोठ्या पदावर आहेत त्यांना आम्ही आमंत्रित करतो आणि त्यांच्या हातानेच या विश्वकर्मा सेवा संघातील जे विद्ये गुणवंत विद्यार्थी येतात त्यांचा सन्मान करतो, सत्कार करतो. त्यानंतर या ठि या ठिकाणी समाजातील जे उच्चभ्रू पदावर आहेत त्यांच्याकडं धन पैसा भरपूर प्रमाणात आहे आणि ते समाजाच्या गोरगरीब जनतेसाठी आपले आपला समाज हा वर कशा पद्धतीने येईल यासाठी ते आम <clears throat> सेवारूपानं ते देणगी देतात. आणि हा कार्यक्रम येत्या दहा वर्षापासून हा त्या समाजातून समाजातून येणाऱ्या देणगीतूनच हा पार पाडला जातो.
संघाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा व उपवर उपवधू परिचय मेळावा व तसेच समाजातील जे समाजाचं काम करणारे जे व्यक्ती आहेत, थोर व्यक्ती आहेत, त्यांच्यासाठी समाजभूषण पुरस्कार आणि जे मान्यवर आहेत काही गुणवंत विद्यार्थ्यांना सत्कार, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व समाजात जे व्यक्ती आपल्या गोरगरिबांना काही सहाय्य करतात त्या त्यांचा पण इथे समाजासाठी काही देणं लागते म्हणून काही कार्य करतात त्यांचा पण इथे सत्कार करण्यात आलेला आहे. आणि गोरगरीब विद्यार्थ्यांना इथे पारितोषिक पण दिलेलं दे देण्यात आलेलं आहे. आणि जे गुणवत्ताधारक विद्यार्थी चार विद्यार्थी आहेत, दहावीमधील दोन आणि बारावीमधील दोन, अशा गुणवंत विद्यार्थ्यांना शू शूर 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 साहेबांनी शिष्यवृत्ती म्हणजे हे केली होती, ते शिष्यवृत्ती प्रदान करण्यात आलेली आहे आणि त्यांना पारितोषिक व ट्रॉफी देण्यात आलेली आहे. आणि आमच्या समाजामध्ये आमचा समाज विखुरलेला समाज होता, तो समाज एकत्र आण आणण्याचं काम आमच्या स विश्वसेवा स संघाचे कार्यकर्ते सर्व स्वयंसेवक म्हणून काम करतात. कोणी इथे अध्यक्ष नाही, उपाध्यक्ष नाही, तनमनधनाने काम करतात. रात्री आम्ही इथे दहा साडेदहा वाजेपर्यंत इथं होतो आणि सकाळी सर्वजण सकाळी पाच वाजता ते उपस्थित झाले आहेत आणि सर्व कामाचं नियोजन सर्वांनी वाटून घेतलं. कोणी काय करायचं, प्रत्येकाकडे कामाचं नियोजन होतं. यशस्वीरित्या हा कार्यक्रम सर्वांनी सर्वांच्या मेहनतीने पार पडला आणि दरवर्षी पण पडत राहील. आणि आम्हाला आमच्या समाजातील लोक बरंच प्रद म्हणजे प्रमाणात अशी मदत करतात आणि हा कार्यक्रम घडवून आणण्यासाठी सहकार्य करतात. अशा प्रकारे हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडलेला आहे.
जय विश्व.